नगरोत्थान योजनेतून Kolhapur शहरातील रस्ते करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मिळालाय. या निधीतून होणाऱ्या रस्त्यांची गुणवत्ता वेळोवेळी तपासली जाईल असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जाहीर केलंय. रस्ते करण्यापूर्वी सर्व भूमिगत पाईपलाईन तपासा, नव्या पाईपलाईन टाकून घ्या आणि त्यानंतरच रस्त्यांचं काम सुरू करण्याचे आदेश प्रशासकांनी दिले. शहरातील रस्त्यांच्या दर्जाबाबत झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. Kolhapur शहरातील खराब रस्ते नव्यानं बनवण्यासाठी राज्य शासनाकडून महापालिकेला शंभर कोटी रुपयांचा निधी मिळालाय. हे रस्ते दर्जेदार आणि वेळेत पूर्ण व्हावेत यासाठी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, ठेकेदार एव्हरेस्ट इन्फ्रा कंपनीचे अशोक भोसले आणि व्यवस्थापक सत्तार मुल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी प्रत्येक रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला. महापालिकेनं प्राधान्यानं जाहीर केलेले पाच रस्ते ठेकेदारानं मुदतीत पूर्ण करावेत. प्रत्येक कामावर ठेकेदारांचे प्रतिनिधी, सल्लागार आणि विभागीय कार्यालयाकडील अभियंत्यांनी उपस्थित असलं पाहिजे असे आदेश प्रशासकांनी दिले. रस्ते करण्यापूर्वी भूमिगत गॅस पाईपलाईन, पाणीपुरवठा लाईनची कामं पूर्ण करावीत. तसंच पुणे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे तांत्रिक लेखापरीक्षक वाय टी लोमटे पाटील यांच्याकडून प्रत्येक रस्त्यांच्या गुणवत्तेची तपासणी करून घ्यावी अशा सूचना प्रशासकांनी दिल्या.